Panhala तालुक्यातील कोलोलीमधील एका विवाहित महिलेचे आंघोळ करतानाचे फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देऊन वेळोवेळी अत्याचार झाले. अखेर त्या पीडित महिलेनं panhala पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार panhala पोलिसांनी गावातील संदीप नामदेव जाधवला ताब्यात घेऊन त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे.
Panhala तालुक्यातील कोलोलीमधील संदीप जाधवनं एका महिलेचे बाथरूममध्ये आंघोळ करतानाचे फोटो मोबाईलवरून काढले. त्यानंतर ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन गेले वर्षभर त्या महिलेवर अत्याचार झाले. त्याला कंटाळून महिलेनं पोलिसात तक्रार दाखल केली आहे. संशयित आरोपीनं ब्लॅकमेल करत वेळोवेळी लैंगिक अत्याचार केले अशी तक्रार पोलिसात नोंद झाली आहे. दरम्यान पीडित महिलेचा पती, मुलगा आणि संशयित संदीप जाधव यांच्यात पंधरा दिवसांपूर्वी याच कारणावरून जोरदार हाणामारी झाली होती. त्याबाबतची तक्रार panhala पोलिसात दाखल असताना आता त्या महिलेनं आणखी एक फिर्याद दिली आहे.